वंदे मातरम, जय श्रीराम. सन्माननीय ST cooperative बँकेचे संचालक तथा केंद्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी श्री दत्ताभाऊ खेडकर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अनेक भगवान बाबाच्या आशीर्वादाने दत्ताभाऊ खेडकरांची तारीफ जेवढी करावी तेवढी कमीच. सामान्यातल्या सामान्य माणसाला शब्द दिल्याच्या नंतर तो शब्द पाळणारे दत्ताभाऊ. दत्ताभाऊ खरोखर भगवान बाबा दत्ताभाऊंना अधिकाधिक ऊर्जा देवो, आशीर्वाद मिळो भगवान बाबाच्या. आणि मी भगवान बाबाला साकडं घालेल की भगवान बाबा ह्या पुढं देखील आमच्या दत्ताभाऊला अत्यंत म्हणजे चांगल्या पद्धतीनं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कष्टकऱ्यांच्या पूर्ण हिताय पूर्ण सुखाय काम करण्याची म्हणजे एक ऊर्जा मिळो, ह्यासाठी मी भगवान बाबांना साकडं घातलेलं आहे आणि माझी अपेक्षा.
श्री दत्ताभाऊ खेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा करण्यात आला अनाथ मुलांच्या सोबत. आज श्री दत्ताभाऊ खेडकर ST कष्टकरी जनसंघाचे केंद्रीय पदाधिकारी तथा ST cooperative बँकेचे संचालक यांच्या वाढदिवसानिमित्त पाथर्डीजवळ मोहरी या ठिकाणी असलेले नवोदय संचालित अनाथ मतिमंद मुलांचे वसतिगृह, निवासी वसतिगृह जे 12ही महिने चालू असते, जे अनाथ मतिमंद मुलं आहेत कोर्टामार्फत, पोलिसांमार्फत किंवा अन्य मार्गाने ते या शाळेपर्यंत पोहोचतात, त्यांना आजही ते पूर्णतः अनाथ आहेत. अशा मुलांच्या चेहऱ्यावर 2 मिनिटाचं आनंद देण्यासाठी नियोजन श्री सुनील कर्नावट साहेब, श्री रोडी साहेब, श्री देवदत्त अंदुरे साहेब यांनी मेहनतीने हे केलं आहे. सोबतच अनेक मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विद्यालयाची माहिती श्री दत्ताभाऊ खेडकर यांनी घेतली. निवासी विद्यार्थी त्यांचं आयुष्य पाहिलं. अत्यंत अवघड परिस्थितीने त्यांना जरी त्या विद्यार्थ्यांना असले तरीसुद्धा शाळेने आणि शासनाने त्यांना सांभाळलेलं आहे. तरीसुद्धा त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करणे आणि त्यांना आपल्या आनंदामध्ये त्यांना सहभागी करून घेण्याचा उपक्रम श्री दत्ताभाऊ खेडकर यांनी राबवला. यामध्ये सर्व ST कष्टकरी जनसंघचे कार्यकर्ते आणि इतरही सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये श्री नवोदय संचालित मुलांचे, अनाथ मुलांचे मतिमंद विद्यालय यांच्या अध्यक्षा श्री अनिता निराळी मॅडम, सचिव सुशीला तरवडे मॅडम, मुख्याध्यापक श्री सचिन तरवडे सर हे उपस्थित होते. त्यासोबतच आजच्या कार्यक्रमामध्ये मिळालेला जो आनंद आहे तो आनंद असा द्विगुणित व्हावा आणि प्रत्येक अनाथ मतिमंद मुलांपर्यंत आपण पोहोचावं अशी संकल्पना श्री दत्ताभाऊ खेडकर यांनी मांडली आहे. प्रत्येक आनंदाच्या दिवशी, निरोप समारंभाच्या दिवशी आणि किंवा इतरही वाढदिवस आणि इतर कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण या मुलांना सहभागी करून घेणं आणि त्यांच्या आयुष्यात एक वेगळी दैनंदिनीपेक्षा एक वेगळा दिवस त्यांना देण्यात यावा, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद यावा ही प्रार्थना श्री दत्ताभाऊ खेडकर यांनी केली. त्यासोबतच ST कष्टकरी जनसंघाचे कार्यकर्ते श्री सुनीलजी कर्नावट साहेब, केंद्रीय पदाधिकारी सुभाष खेडकर साहेब आणि श्री रोडे साहेब यांची उपस्थिती विशेष होती. धन्यवाद.